नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष सरचिटणीसपदी लखन पवार यांची नियुक्ती. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश आणि जिल्हा नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या विविध मोर्चा व आघाडींच्या कार्यकारिणीच्या नियुक्त्या सुरू असून त्याच अनुषंगाने सटाणा शहरातील यशवंतराव महाराज सभागृहात भव्य कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाला बागलाणचे आमदार दिलीप बोरसे आणि मालेगाव जिल्हा अध्यक्ष निलेश कचवे यांच्या अध्यक्षतेखाली विविध पदाधिकाऱ्यांना नियुक्त पत्राचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना विविध पदावर नियुक्त करण्यात आले असून त्यामध्ये तरसाळीचे सरपंच व आमदार बोरसे यांचे कट्टर समर्थक लखन बापू पवार यांची भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल पक्षाच्या विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. या कार्यक्रमात माजी जिल्हा अध्यक्ष दादा जाधव, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष अनिल पाकळे, शहराध्यक्ष काका सोनवणे, किसान मोर्चा जिल्हा अध्यक्ष सुभाष अहिरे, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष पुष्पलता पाटील, तालुका अध्यक्ष शरद भामरे यांच्यासह प्रवीण पवार, सरपंच परिषदेचे तालुका अध्यक्ष संदीप पवार, सरपंच भरत पवार, सुनील जाधव, योगेश सूर्यवंशी, प्रमोद भामरे आणि मोठ्या संख्येनं भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.